जल्लोष भक्तीचा, जागर श्री रामजन्मभूमीचा. सुप्रसिद्ध सुपरहिट प्रभू श्रीराम, सप्तशृंगी देवी व कानबाई माता यांचा सुमधुर भव्य अहिराणी गीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी समस्त धुळे नगरी वासियांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. कार्यक्रमाचे विशेष संगीतमय आकर्षण श्री आबासाहेब चौधरी, श्री धीरज चौधरी, खानदेश किंग ग्रुप, बजरंग बँड, शिरपूर. निमंत्रक डॉक्टर विलास बच्छाव, प्रभू श्रीराम भक्त, CIMS hospital multispeciality, CIMS Yashodhan hospital, Mahatma Phule योजनेसाठी प्रयाग सिटी स्कॅन सेंटर, सटाणा. रामराज्य आरंभ चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूर मानाच्या रथाचे मानकरी व सुप्रसिद्ध अहिराणी कानबाई आणि सप्तशृंगी देवीच्या सुप्रसिद्ध भक्तिगीतांचे निर्माते, गीतकार, गायक श्री आबासाहेब चौधरी तसेच श्री धीरज चौधरी. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण श्री राम मंदिर प्रांगण, पंचवटी, देवपूर, धुळे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर सेवा समिती, पंचवटी, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आशा संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद सीओ यांना देण्यात आले निवेदन. महाराष्ट्र आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आशा स्वयंसेविका गट प्रवर्तकांच्या संपादरम्यान मान्य केलेल्या मागण्यांचा शासन निर्णय न काढल्यामुळे पुन्हा आशा सेविकांनी 12 जानेवारीपासून संप पुकारण्यात आलेला आहे. तरी शासनाने त्वरित आशा सेविकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर आशा स्वयंसेविका मुदत संप करणार आहेत. या संदर्भात आशा संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या संदर्भात संघटनेचे अध्यक्ष वसंत पाटील यांनी अधिक माहिती दिली. यावेळी त्यांच्यासोबत चारुशीला नवणे, रंजना पवार, भारती भवरे, भारती गोयर, कला सूर्यवंशी, मंगला मोरे, चित्रा वाघभिडे, वर्षा अहिरराय, सुचिता जगताप, सुवर्णा नेरकर, मीना मेरे, मनीषा आहिरे, अंजना याद, संगीता घरटे, रेखा घरटे, पंदना मोरे, मंदा साने, संगीता चीर, रेखा चौधरी, उज्ज्वला अहिरराव, सूर्यकांता लकडे, भिकुबाई व्यास, कविता बागुल, योगिता पवार, संगीता पाटील, जिजाबाई फुलपगारे, अनिता बैसाणे, ममता चौधरी, मनीषा शिंदे, मोहिनी पाटील, प्रतिभा मराठे, रोशनी पावरा, माईनकर, पल्लवी अंपळकर, पूनम अहिरराव, सुनीता देवरे, आशा सूर्यवंशी, छाया बेडसे, शोभा भामरे, कांता कुठवर, वनिता कुवर, उर्मिला चौरे, शिला कुवर, चिना चौधरी, वैशाली चौरे आशा स्वयंसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक संघटनेमार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आशा व गटप्रवर्तक यांच्या शासनाने जो निर्णय घेतला होता संप काळात, त्या मागण्यांचा शासन निर्णय तात्काळ निर्गमित करण्यात यावा आणि आशा व गटप्रवर्तक ताईंना सहकार्य करावं, या मागणीचं आणि विनंतीचं निवेदन आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सादर केले आहे. तरी शासनाने आमच्या आशा व गटप्रवर्तक भगिनींची तात्काळ जे संपाची दखल घ्यावी, नाहीतर अन्यथा आम्ही आगामी काळात तीव्र आंदोलन केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही, असा इशारा आम्ही शासनास देत आहोत. तरी मायबाप शासनाने या आमच्या कोरोना योद्धा भगिनींची तात्काळ दखल घ्यावी, असे मी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटनेमार्फत करीत आहे. तसेच दिनांक 12/1/2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यांना निवेदन देण्यास आमचे राज्याचे सचिव कॉम्रेड राजूजी देसले हे निवेदन देण्यासाठी गेले होते, परंतु प्रशासनाने आणि सरकारने यांना निवेदन देऊ दिलं नाही. तसेच 149च्या कलमाखाली अटक करून त्यांना पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलं आणि अमानवीय अशी वागणूक दिली. त्यामुळे या कृत्याचा आम्ही धिक्कार करीत आहोत आणि आगामी काळात या ज्या कारवाई ज्यांनी केली त्या पोलीस प्रशासक PI Anil Shinde यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन आयटक संलग्न सर्व संघटना एकत्र करून महाराष्ट्र राज्यभर तीव्र आंदोलन करू, असा इशारा मी धुळे जिल्हा आयटकच्या वतीने तसेच आशा गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने करीत आहोत.
माझं नाव मंदाकिनी सुभाष खैरनार, बोरकुंड PSC अंतर्गत मी आशा वर्कर म्हणून जुनवणे या गावामध्ये काम करते. आम्ही मागे 21 दिवस संपावर गेलेलो होतो, तर आमच्या आशा गटप्रवर्तक व आशा यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या शासनाने अजूनही पूर्ण केलेल्या नाही आहेत. फक्त त्यांनी GR काढलेला नाही आहे. तर आमचं 2000 रुपये भाऊबीज असेल, त्यानंतर आमच्या गटप्रवर्तकांचा 10,000 रुपये मोबदला आणि आशा वर्करांचा 7,000 रुपये मोबदला आणि तसेच त्यांना कंत्राट गटप्रवर्तकांना कंत्राटी पद्धतीवर त्यांना कामावर रुजू करावे आणि त्यांची जी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्यात आणि आमचा GR लवकरात लवकर काढावा. आणि आतासुद्धा आम्ही 12 जानेवारीपासून सर्व आशा व गटप्रवर्तक या संपावर गेलेले आहेत, तर लवकरात लवकर GR काढावा असं मी शासनाला सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.